नमस्कार, मी सीमा, Seema's Puneri Swad मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चला तर आज आपण करंजी बनवणार आहोत. करंजीचं सारणाचं साहित्य बघू शकता. सर्वात प्रथम 1 किलो बारीक रवा घेतला आहे. हा 0 नंबरचा रवा आहे. 50 ग्राम खसखस घेतली आहे, 100 ग्राम मनुके घेतले आहे, अर्धा किलो खोबरं किसून घेतलं आहे, अर्धा किलो पिठी साखर घेतली आहे आणि पाऊण वाटी तूप घेतलं आहे. सर्वात प्रथम आपण कढई तापायला ठेवली आहे. आता आपण तूप टाकून, थोडं थोडं तूप टाकून आपण रवा व्यवस्थित भाजून घेणार आहोत. मंद आचेवर आपल्याला हा रवा 20 ते 25 मिनिटं चांगला भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता 10 ते 15 मिनिटं झाले आहेत. हे थोडंसं तूप राहिलं होतं ते वाटीतलं, ते सर्व तूप आपण त्याच्यामध्ये मिक्स केलं आहे. अजून 10 मिनिटं आपल्याला मंद आचेवर रवा भाजून घ्यायचा आहे. पाहू शकता आपल्याला मला बरोबर 25 मिनिटं रवा मंद आचेवर भाजायला 25 मिनिटं बरोबर मंद आचेवर रवा भाजायला लागला आहे. आता आपण रवा काढून घेऊया एका पातेल्यामध्ये आणि त्याच कढईमध्ये आपण जे खोबरं किसलेलं आहे ते आपण त्याच्यामध्ये भाजून घ्यायचे आहे. कढईमध्ये खोबरं जास्त भाजायचं नाहीये, 4 ते 5 मिनिटं फक्त खोबरं आपल्याला भाजायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे 4 ते 5 मिनिटं आपलं किसलेलं खोबरं भाजून झालं आहे. आपण आता त्या रव्यामध्ये टाकून पसरवून ठेवायचं आहे. त्यानंतर जी मी खसखस घेतली आहे ती 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर भाजून घ्यायची आहे. पाहू शकता 2 ते 3 मिनिटं आपली खसखस छान भाजून झाली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि मिक्सरमध्ये आबडधोबड वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता आपली खसखस अशा प्रकारे आपण मिक्सरच्या साहाय्याने वाटून घेतली आहे. आता आपण याच्यामध्ये जी साखर घेतली होती पिठी साखर ती ॲड करणार आहोत.
पिठी साखर टाकल्यावरती सर्व मिश्रण आपण एकत्र करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपण आता हाताच्या साहाय्याने हे मिश्रण एकत्र केलं आहे. त्याच्यामध्ये आपण जे मनुके घेतले होते ते ॲड करणार आहोत. त्याच्यानंतर 1 चमचा जी वेलची पूड आहे ती मिक्स करणार आहोत. 1 चमचा मीठ घेतला आहे. हे सर्व मिश्रण हाताच्या साहाय्याने आपण एकत्र करून घ्यायचं आहे. तर आपलं आता हे करंजीचं सारण तयार झालं आहे. चला तर आज आपण करंजीचं आवरण बनवायला सुरुवात करूया. ह्या डब्याने मोजून 2 डबे मैदा घेतला आहे आणि आता पाऊण वाटी रवा घेतला आहे. पाहू शकता करंजी खुसखुशीत होण्यासाठी चांगली त्याच्यामध्ये 2 चमचे पिठी साखर घालायची आहे. 1 चमचा आपण मीठ टाकणार आहोत. आता आपण हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपलं मिश्रण व्यवस्थित एकत्र सुक्कच एकत्र करून घ्यायचं आहे. नंतर आपण त्याच्यामध्ये 2 चमचे तुपाचं मोहन आहे ते ॲड करणार आहोत. याने आपली करंजी छान संपेपर्यंत कुरकुरीत आणि छान राहते. आता आपण चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित सगळं मोहन आणि आपलं मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे. पाहू शकता आता आपण त्याच्यामध्ये मिश्रणामध्ये थोडं थोडं पाणी करून मिश्रण मैदा आणि रवा याचा चांगला एक गोळा तयार करायचा आहे. जसं आपण कणिक मळतो त्या प्रकारे मळून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये रवा असल्यामुळे तो जरा घट्ट होतो, जरा थोडं पीठ सैलच मळायचं आहे. पाहू शकता अशा प्रकारे जरा सैलच आपल्याला हा मैदा मळून घेतला आहे. आता आपण तो एका डिशमध्ये 10 मिनिटं भिजून द्यायचा आहे. 10 मिनिटानंतर आपल्याला त्याच्या करंज्या करायच्या आहेत. पाहू शकता आपले 10 ते 15 मिनिटं झाले आहे. पारीसाठी जो आपण मैदा भिजायला ठेवला होता तो छान आपला मैदा भिजला आहे. थोडासा अशा प्रकारे मळून घ्यायचा आहे. आता आपण करंजी बनवायला सुरुवात करत आहोत. असा एक उंडा करून घ्यायचा आहे. उंडा केल्यावरती आपल्याला सर्वात प्रथम त्याचे लहान लहान गोळे बनवायचे आहे.
सुरीच्या साहाय्याने आपण असे गोळे करून घ्यायचे आहे, म्हणजे आपल्याला करंजी बनवायला सोपं जातं. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला गोळे बनवायचे आहेत. पाहू शकता असे आपण बारीक बारीक गोल आकाराचे गोळे करून घेतले आहेत. आता आपण पारीसाठी लाटी तयार करून घेणार आहोत छान. पाहू शकता असा एक काठाचा आपल्याला तांब्या घ्यायचा आहे. मी कोणत्याही प्रकारच्या साच्यामध्ये करंजी करत नाहीये. असा एक तांब्या घेऊन त्याला स्वच्छ कॉटनचा रुमाल व्यवस्थित बांधायचा आहे. याच्यामध्ये आपल्या करंज्या फुटतही नाही आणि छान होतात. अशा प्रकारे आपण जी लाटलेली लाटी आहे ती याच्यामध्ये ठेवून आपण जे सारण आहे करंजीचं ते त्याच्यामध्ये टाकून आपण करंजी घ्यायची आहे करून. चारी बाजूला आपण अशा प्रकारे पाणी लावायचं आहे. पाणी लावल्यानंतर एक साईड आपण त्याची दुमडायची आहे. हाताच्या बोटाच्या साहाय्याने आपण त्याची कडा अशा व्यवस्थित दाबून घ्यायच्या आहे. पाहू शकता तुम्ही कोणत्याही प्रकारची आपली करंजी तुटतही नाही आणि खूप छान सहजरित्या बघा कुठेही फुटलेली नाही किंवा काही नाही. सारणही अगदी खूप छान बसलं आहे त्याच्यामध्ये. पाहू शकता अशा प्रकारे आपण करंज्या करून घेतला आहे. कढईत आपलं तेल छान तापलं आहे. आता आपण एक एक करंजी करून तेलामध्ये हळूहळू सोडणार आहोत. पाहू शकता आपल्या करंज्या किती छान मस्त अशा टंब फुगल्या आहेत. पाहू शकता आपल्या करंज्या किती छान आणि क्रिस्पी झाल्या आहे. मी एक करंजी तुम्हाला फोडून दाखवत आहे. बघू शकता आपली करंजी किती क्रिस्पी झाली आहे. जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोणी जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.